नमस्कार, मी लता, लताज रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. चला तर पाहूया, मी बनवणार आहे मालवणी पद्धतीची Solkadhi. Solkadhi बनवण्यासाठी लागणारे साहित्य दाखवते. बनवण्यासाठी तुम्हाला लागणारे साहित्य दाखवते. मी घेतलेलं आहे एक अख्खा नारळ, जिरं घेतलेलं आहे, कोथिंबीर आहे, साखर, मीठ, हिरवी मिरची, कढीपत्ता, लसूण. मी ओला नारळ घेतलेला आहे, फोडून घेतलेला आहे. तर मी ह्याची पाठीमागची साईड जेवढी निघेल तेवढी ब्लेंडरच्या साहाय्याने काढून घेणार आहे. अशी Solkadhi छान अशी पांढरी शुभ्र होते, म्हणून हे काढून घ्यायचं. नाही काढले तरी चालेल, पण मी काढून घेते. जेवढे शक्य असेल निघेल तेवढी काढा. असे ब्लेंडरच्या साहाय्याने सोलून घेतलेले आहे. आता मी हे मिक्सरमध्ये सुरीने बारीक करून घेणार आहे. असं मोठे मोठे तुकडे केले तरी चालतील, कारण मिक्सरमध्ये बारीकच होतात. आपल्याला नारळाचं दूध बनवायचं आहे. नारळ मी छान असा बारीक कट करून घेतलेला आहे. तर त्याच्यामध्ये मी एक टेबलस्पून जिरं टाकते, कढीपत्ता टाकते, चार ते पाच पाकळ्या कढीपत्ता, लसूण दोन ते तीन पाकळ्या लसूण, मीठ चवीपुरतं, मीठ घेतलेलं आहे चवीपुरतं, साखर घेते एक टेबलस्पून साखर, एक हिरवी मिरची. आता हे मिश्रण आपण मिक्सरला बारीक करून घेणार आहोत. त्याच्यामध्ये पाणी टाकलंय मी, हा एक छोटा ग्लास पाणी टाकलाय. झाकण लावून मी मिक्सरला छान असं नारळाचं दूध करून घेतलेलं आहे. हे आपल्याला आता छाननीने गाळून घ्यायचं आहे. तुमच्याकडे छाननी असेल तर छाननीने गाळून घ्या, किंवा की पुरणपोळीची चाळण असेल तर चाळणी चाळणीने गाळून हे दूध गाळून घेणार आहे. हे बघा, छान असं एक ते दोन वेळा मिक्सरमध्ये आपल्याला परत हे बारीक करून घ्यायचं आहे नारळ. हे बघा, अजून मी दोन वेळा बारीक करून घेणार आहे मिक्सरमध्ये, कारण नारळ मोठाच राहिलेला आहे, खूप बारीक झालेला नाहीये. तुमच्याकडे कॉटनचं कापड असेल तर तुम्ही कॉटनच्या कापडाने पण गाळून घेऊ शकता. हा नारळ थोडा मोठा राहिलेला आहे म्हणून मी एक ग्लास अजून पाणी ओतून बारीक करून घेणार आहे.
मी पुन्हा एकदा बारीक करून घेतलेला आहे. बघा, खूप छान बारीक राहिलेला नारळ आहे ना, याची तुम्ही चटणी बनवू, त्याच्यामध्ये चणा डाळ वगैरे टाकून तुम्ही खोबऱ्याची चटणी बनवू शकता.
आता जो हा दिला आहे.
नारळाचं दूध तर तयार झालेलं आहे, पण ह्याचा कलर कसा आणायचा, तर तुम्ही बीट बीट टाकू शकता. बीट टाकलं तर बीटाची एवढी छान अशी टेस्ट येत नाही, म्हणून मी कोकम घेते कोकम सरबत.
मी घेते.
हे बघा, अर्धी वाटी कोकम सरबत घेणार आहे, जेणेकरून सोलकडीला खूप छान असा कलर येणार आहे आणि खूप टेस्टी होणार आहे. तर तुम्हाला दाखवते. हे बघा, अर्धी वाटी मी कोकम सरबत घेतलेला आहे, तो मी त्याच्यामध्ये टाकते. ही झालेली आहे आपली छान अशी Solkadhi तयार. हे बघा, कोकम सरबतने सोलकडीला खूप छान अशी टेस्ट येते आणि खूप छान असा कलरही येतो. आता ह्याच्यामध्ये आपण टाकूया कोथिंबीर. छान असा सोलकडीला कलर आलेला आहे, तर आपण त्याच्यामध्ये टाकूया कोथिंबीर. मालवण पद्धतीची छान अशी Solkadhi तयार झालेली आहे. कोकणात गेलो तर Solkadhi प्यायलाच मिळते आणि सोलकडीची टेस्ट खूप वेगळीच असते. छान अशी मस्त Solkadhi तयार झालेली आहे घरच्या घरी आणि कमी साहित्यामध्ये. ज्यांना खरोखर पित्ताचा त्रास असेल त्यांनी नक्की घरी एक वेळा तरी Solkadhi बनवून प्या. खूप मस्त Solkadhi आणि खूप टेस्टी झालेली आहे. तर मी तुम्हाला दाखवते. हे बघा, छान अशी घरच्या घरी Solkadhi तयार झालेली आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.